तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल, थंबनेल आपण काय प्रोव्हाइड केलं एकदम कडकमध्ये तुम्हाला दिसत असेल. ChatGPT through आपण काय केलेलं आहे भावांनो, की Ghibli art जो काय आता ट्रेंडिंगला विषय चालू आहे भावांनो, तुम्हाला माहीत असेल इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला पूर्ण ज्या ज्या ठिकाणी भावांनो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तिथे तुम्हाला दिसत असेल Ghibli art ट्रेंडिंगला चाललेला विषय भावांनो. तेच इमेज आता आपण कसे करायचे कन्वर्ट, ओके, पूर्ण स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तर काय करायचं, जो आजचा व्हिडिओ चालू आहे भावांनो तुम्हाला दिसत असेल त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, व्हिडिओ भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, लिंक भेटणार आहे भावांनो. ओके, पहिला आधी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ समजून घ्या, त्याच्यानंतरच लिंकवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण जो काही इमेज वगैरे आहे जो एकदम हाय क्वालिटीमध्ये तुम्ही एकदम फुल HD क्वालिटीमध्ये डाउनलोड करू शकता. ओके, तर हे जे इमेज आहे भावांनो त्यासाठी काय करायचं, तुम्हाला लिंकवरती जायचं आहे, पहिला आधी व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतरच दुसरी लेअरवरती क्लिक करा. ओके, लिंकवरती गेल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल आपण काय केलेलं आहे, पूर्ण एक ब्लॉग लिहिलेला आहे भावांनो, आपलं एक ब्लॉगची साईड आहे तुम्हाला दिसत असेल. Okay, how to create Ghibli image in ChatGPT for free. Okay, जे काय टायटल आहे तुम्हाला दिसत असेल, पूर्ण आपण थंबनेल वगैरे यामध्ये ॲड केलेलं आहे. हा जो ब्लॉग आहे मराठीमध्ये आहे भावांनो. ओके, तुम्ही पूर्ण वाचू शकता, पूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. जे जे स्टेप बाय स्टेप आहे ते सर्व तुम्हाला इथेच भेटून जातील. ओके, वाचायचं नसेल तर काय करायचं, जसं मी करतोय तसं तसं तुम्ही पुढे पुढे करत चला. ओके, इथे बघू शकता थोडं खाली स्क्रोल करायचे, स्क्रोल केल्याच्या नंतर इथे बघू शकता मी पूर्ण आर्टिकल लिहिलं आहे, तुम्हाला दिसत असेल. एक इमेज आपण ह्यामध्ये ॲड केली आहे, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण क्रिएट करून आपण. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसून येते. हे आता काय असणार आहे भाऊ, इथे बघू शकता आपण एक सॅम्पलसाठी फोटो घेतलेला आहे, जो की आहे कस्टमर किंवा कोण असू शकतो. ओके, त्याचा आपण फोटो ॲड करून यामध्ये काय केलं आहे तुम्हाला मी साईटवरती प्रोव्हाइड केलेलं आहे. थंबनेलला पण तुम्ही बघितलं असेल, सेम डिझाईन आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ह्याच्यामध्ये पूर्ण आर्टिकल तुम्ही वाचून घ्या. वाचल्याच्या नंतर काय करायचं आहे, जास्त वेळ न लावता आपण काय करणार आहे, इथे बघू शकता सुरुवात करायची. इथे बघू शकता हे खाली काय असणार आहे प्रमोट. ओके, हा जो प्रमोट कोड आहे ना भावांनो, म्हणजे जो आपण ChatGPTला एक कमांड द्यायचा असतो भावांनो, त्याच्या थ्रूच जे काही ChatGPT आहे तो आपलं जे काम असतं तो पूर्ण करतो. लक्षात घ्या. इथे बघू शकता हा जो कमांड आहे तुम्हाला दिसत असेल, convert this image into studio Ghibli art. Okay, याच्यावरती क्लिक करायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे कमांड. कॉपी केल्याच्यानंतर याला काय करायचं आहे, पूर्ण बॅक मारून द्या. ओके, बॅक मारल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला काय करायचं आता जो गुगल असणार आहे. ओके, आता गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर इथे बघू शकता वरती सर्च करायचं आहे. ओके, आपण ऑलरेडी सर्च करत होतो म्हणून. ओके, याच्या इथे बघू शकता ChatGPT log in हा एक टायटल आहे, सर्च करायचा नॉर्मल आपल्या गुगलला. ओके, केल्याच्यानंतर ChatGPTचं .com येऊन जाईल, 2 नंबरला साईट येईल म्हणून. ओके, तुम्हाला याच्यामध्ये काय करायचं आहे, ईमेलनी लॉग इन करावं लागेल, ईमेल असलं पाहिजे तुमच्याजवळ. ओके, इथे बघू शकता वरती राईट साईडला लॉग इनचं एक बटन आहे. ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं म्हणून. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काय असणार आहे, जो काही पूर्ण असेल तो इथे तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, इथे 3 मिनटं काय सांगतो म्हणून टायमिंग वगैरे ऑल इथे जे आहे, जे काही युजर वगैरे जे काय असेल ते जे तुम्हाला भेटणार आहे. ओके, इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर इथे बॅक या.
आपण आता काय करणार आहे, ChatGPTला लॉग इन मारायचं आहे, लक्षात घ्या. ओके, याच्याबद्दल इथे बघू शकता पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. ChatGPT तुम्हाला माहीत असेल, नसेल यूज करत तर बघून घ्या, पूर्ण एकदम कडकमध्ये आहे. ओके, काय करावं लागेल तुम्हाला, पहिला ते लॉग इन करावंच लागणार आहे. इथे बॅक येऊया आपण. लॉग इन तुम्ही काय करायचं, लॉग इन मारून घ्यायचं पहिलं. लॉग इन मारल्याच्या नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात घ्या. सो मला प्रॉब्लेम येते, तुम्हाला दिसत असेल फेस मी करतोय. ओके, त्याच्यानंतर आता आपण इथं काय करणार आहे, ॲड करणार आहे. ओके, तर लॉग इनवरती क्लिक करूया. सॉरी, परत आपण गुगलवरती. ओके, ऑलरेडी असं वाटतं भावांनो लॉग इन आहे आपण, लक्षात घ्या. बॅक येऊया. लॉक आल्याच्या नंतर इथे ChatGPTवरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता डॉक्युमेंटचं बटन आहे. ओके, आपण काय करतो आता लॉग इनचं इथं बघू शकता साईनअप करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येईल. ओके, बरेच टायमानंतर ऑप्शन आलेलं आहे. ओके, इथे काय करायचं आहे, कंटिन्यू विथ गुगल करून घ्या. कंटिन्यू विथ गुगल केल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसत असेल जो काही तुमच्या जो ईमेल वगैरे असेल त्या ईमेलने तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. ओके, आपण इथे ईमेल सर्च केलेला आहे. इथे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्यानंतर इथे एक नाव देऊन द्या. ओके, इथे आपण नाव देऊया, इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, आपण नाव देतोय. त्याच्यानंतर डेट वगैरे जे काय असेल ते आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, पूर्ण जे काय असेल ते आपण एक्झाम्पलसाठी डेट यामध्ये ॲड करतोय. ओके, तुम्हाला दिसतंय. ओके, जे काय असेल ते. ओके, त्याच्यानंतर त्याला काय करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. ओके, कंटिन्यू करूया. कंटिन्यू आपोआप होऊन जाईल. झाल्याच्यानंतर इथे बघू शकता what can I help with, म्हणजे मी काय मदत करू शकतो. ओके, त्याच्यानंतर आता इथे काय करणार आपण, प्लसचं बटन आहे. ओके, प्लसच्या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्याजवळ जो इमेज असेल तो इमेज यामध्ये ॲड करायचा आहे. इमेज ॲड केल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसेल, खाली रिफ्रेश पूर्ण झाल्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, जो प्रोमोट कोड तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे साईडवरती. ओके, तुम्हाला माहिती असेल आपला जो ब्लॉग लिहिलेला आहे साईट ओपन होत नाही आहे, परंतु आपण काय केलं आहे, ब्लॉग ॲड केलेला आहे. ओके, तर त्या ब्लॉगमध्ये हा जो आहे त्याला काय करायचं, केल्याच्यानंतर सिम्पल एंटर मारून प्लस हे जे तुम्हाला बाण तुम्हाला दिसतोय वरच्या साईडला, ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे बघू शकता वरती convert this image into studio Ghibli art. Okay, पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला काय असणार आहे, एकदम हाय क्वालिटीमध्ये जनरेट होऊन तुम्हाला इथे बघू शकता प्रोसेसिंगमध्ये चालू आहे व्हिडिओ, तुम्हाला इथे दिसत असेल खाली बघू शकता गेटिंग स्टार्टेड. ओके, वेळ लागेल पण एकदम हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला जे काय असेल ते भावांनो पाहायला भेटेल. पूर्ण Ghibli art. Okay, जो की आहे वेक्टर इमेज. ओके, फक्त भावांनो तुम्हाला काय करावं लागेल, जो ChatGPT आहे त्याच्यामध्ये लॉग इन मारावं लागेल. पहिलं लॉग इन मारून घ्या, त्याच्यानंतर मग जसं जसं व्हिडिओ मी बघितला आहे जो मला प्रॉब्लेम आला तो तुम्हाला येऊ शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन म्हणजे साईनअप करून घ्यायचं आहे ईमेलने. ओके, तुम्ही असं काय करू शकता, टोटली तुम्हाला 3 इमेज फ्री आहेत, लक्षात घ्या. असे तुम्ही 10 ईमेल बनवायचे म्हणून 10 ईमेलच्या थ्रू एक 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 ईमेलवरून तुम्ही 3-3 इमेज 12 मिनिटाच्या टायमिंगनुसार तुम्ही नेक्स्ट जो इमेज असेल तो यामधून फ्रीमध्ये करू शकता. लक्षात घ्या, एक झाल्याच्या नंतर 12 मिनिटाच्या नंतर 12 मिनिटाचा टायमिंग लागतो म्हणजे त्या साईटसाठी, लक्षात घ्या. कारण की एका ईमेलने एका मिनिटामध्ये एकच होणार, त्याच्यानंतर 12 मिनिटाच्या नंतर दुसरा इमेज, असे टोटल दिवसाला 3 इमेज तुम्ही क्रिएट करू शकता फ्रीमध्ये. ओके, जर तुम्हाला याच्यामध्ये एकदम कडकमध्ये जर पाहिजे असतील तर तुम्ही काय करायचे आहेत, 10 ईमेलने लॉग इन करून त्याच्यामध्ये जर तुम्ही कस्टमरने जर तुम्हाला प्रोव्हाइड केले तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे फक्त तुम्हाला नेटवर्क चांगलं असणे गरजेचं आहे, कारण की इथे जेव्हा convert this image into होत असेल तर इथे बघू शकता खाली तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, आपण एक सॅम्पलसाठी लहान मुलगीचा फोटो तुम्हाला इथे दिसत असेल ॲड केलेला आहे. ओके, आता जोपर्यंत इथे रिस्पॉन्स येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे थांबावं लागेल. ओके, तुम्ही काय करा, व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला समजून जाईल, पूर्ण ब्लॉग वाचून घ्या. ओके, जो काय आहे तो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी समजावलेला आहे. ओके, कारण की आताचा हा ट्रेंडिंग इफेक्ट आहे, लक्षात घ्या फोटोला, कारण की वेक्टर इमेज आता यूज होत आहेत. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल. आता जोपर्यंत इथे खाली रिस्पॉन्स येत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. ओके, आपण इथे बघू शकता प्रोसेसिंग चालू आहे, लक्षात घ्या. डाउनलोडचं पण बटन इथे येऊन जाणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आधी थांबा, लक्षात घ्या. जोपर्यंत डाउनलोडचं बटन वगैरे येत नाही तोपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका. ओके, गेटिंग स्टार्टेड अजून चालूच आहे भाऊ. ओके, जर तुम्ही एकदा बॅक आले तर तुमचा जो चान्स आहे तो भावांनो गेलेला असेल, लक्षात घ्या. म्हणून बॅक वगैरे साईड करू नका, लक्षात घ्या. जेव्हा पूर्ण होईल त्याच्यानंतरच पूर्ण बॅक वगैरे जे काही डाउनलोड केल्याच्या नंतरच तुम्ही बॅक या. ओके, आपला इमेज आहे भावांनो इथे बघू शकता एकदम कडक लहान मुलगीचा तुम्हाला दिसत असेल, एकदम हाय क्वालिटीमध्ये इमेज झालेला आहे. ओके, मी आता हिला ओपन करतो. इथं बघू शकता तुमच्यासमोर एकदम आणि कडक आणि क्रिएटिव्ह बघू शकता, ओपन एकदम नातखुला डिझाईन म्हणून त्यांनी कडक AI generate करून दिलेले आहे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी फक्त काय करा, मोबाईल रोटेट करून घ्या. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलवर नक्की व्हिडिओ येत असतात. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.